सरकारच्या करवाढीविरोधात हॉटेल आणि बार चालकांकडून संप पुकारण्यात आला असून या संपात महाराष्ट्रातील सुमारे वीस हजार बार चालक आणि परमिट रूम चालक सामील झाले. या अनुषंगाने मद्यावरील मूल्यवर्धित कर वॅट, उत्पादन शुल्क आणि परवाना शुल्कात केलेल्या वाढीच्या निषेधार्थ आज सोमवारी महाड व पोलादपूर तालुका परमिट रूम व बार असोसिएशनच्या वतीने एक दिवसीय संप पुकारण्यात आला असून दोन्ही तालुक्यातील जवळपास पस्तीस हॉटेल, बार तसेच परमिट रूम मालक व चालक सहभागी झाले. या एक दिवसीय संपामुळे आज महाड व पोलादपूरमधील सर्व बार, परमिट रूम आणि हॉटेलमधील मद्यसेवा पूर्णतः बंद ठेवण्यात आली आहे. सरकारने एका वर्षाच्या कालावधीत मद्यावरील मूल्यवर्धित कर वॅट पाच टक्क्यांवरून थेट दहा टक्क्यांपर्यंत तर परवाना शुल्कात पंधरा टक्क्यांनी वाढ केली आहे. तसेच उत्पादन शुल्कात तब्बल साठ टक्क्यांनी वाढ झाली असल्याने बार आणि परमिट रूम चालकांवर मोठा आर्थिक बोजा पडत आहे. त्याचबरोबर ठराविक बिअर शॉपी, चायनीज हॉटेल आणि ढाब्यांवर अनधिकृतरित्या मद्य पिण्यासाठी बैठक व्यवस्था व मद्यविक्री केली जात असल्याने अधिकृत परवानाधारक बार चालकांना नुकसान सहन करावे लागत आहे. तर या अनधिकृत व्यवसाय करणाऱ्यांमुळे शासनाचा दरवर्षी करोडो रुपयांचा महसूल देखील बुडतो. त्यामुळे दारूबंदी विभागाने यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी महाड पोलादपूर तालुका परमिट रूम व बार असोसिएशनचे अध्यक्ष सुनील अगरवाल यांनी केली. असे न झाल्यास आम्ही परवानाधारक आमचे परवाने शासन दप्तरी जमा करू असा इशारा देखील त्यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिला. यावेळी अध्यक्ष सुनील अगरवाल यांच्यासह राजेश गायकवाड, राकेश पुजारी, अमोद कळमकर, अमर शेडगे, प्रकाश येरुणकर, सोनू कोरपे, मनोज महाडिक, सिद्धेश गायकवाड, कपिल जैन, अजित भालेकर आदी असोसिएशनचे पदाधिकारी उपस्थित होते.
बार असोसिएशन आहे, शासनाला आम्ही महसूल देतो. शासनाने शासनाने सुरुवातीला आम्हाला सरचार्ज लावला दोन टक्के, तो पाच टक्के व्हॅटमध्ये रूपांतर केलं. आता पाच टक्के तर दहा टक्के केलं, आता पंधरा टक्के नुकसानी फी फी केलं आणि साठ टक्के ही फी लावली आपल्याला. साठ टक्के फी लावली, एक्साइज उत्पादन शुल्क फी लावलेले आहे. शासन आमच्याकडनं वारंवार मागण्या करतंय. दुसरी गोष्ट, आम्हाला धाब्यावरील संपून टाकलेला आहे. तो मी सुरुवातीला तीन तीन लाख रुपये व्हॅट भरत होतो, आता चाळीस हजार व्हॅट भरतोय. कारण काय, आमच्याकडे ग्राहकच येत नाही. लोक काय करतायत, जाऊन धाब्यावर दारू पितायत, चायनीज दारू पितायत आणि शासन महसूल पाहिजे तो शासन तिथं लक्ष देत नाही. शासन लक्ष देत धाबा हॉटेल बारवाल्यांकडं. मग तुम्हाला टॅक्स पाहिजे ना, म्हणजे धाबे चाललेले आहे, चायनीज चाललेले आहे, तिथं लक्ष द्या ना. आणि आमच्यावर वारंवार तुम्ही टॅक्स का लावता?
आमचं कंबरडं मोडलं आहे. आम्हाला धंदा करणं अवघड होणार आहे भविष्यामध्ये.
जाचक अटी लावून त्याला त्या टॅक्समध्ये गुंतवून ठेवायचं आणि अनधिकृत धंदा करणाऱ्यांना मोफत वाट द्यायची मोकळी. त्याच्यामुळं त्यांच्याने आमच्या दरामध्ये खूप मोठी तफावत दिसते, जी ग्राहकांना दिसते. आणि आज आमचे एवढं परमिट रूम, आम्ही एवढा इन्व्हेस्टमेंट करून आम्ही परमिट रूम थाटतो, परंतु त्याच्यामध्ये मार्जिन नाही तर खर्चसुद्धा भागत नाही, अशी परिस्थिती आहे. फक्त दिसणाऱ्याला असं दिसतं की हे परमिट रूम एवढे मोठे आहेत, परंतु त्याच्यामध्ये खर्चसुद्धा भागत नाही. आणि शासनाची ही जी दरवाढ लावलेली, ही जाचक जो दरवाढ लावलेली आहे, त्याच्यामुळं शासन नेहमी आम्हालाच चेपतंय.